jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कांबी ते संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपरी राजा येथील पायी दिंडी सोहळा सद्गुरू विश्वासानंद महाराजांच्या सोहळ्यात शेवगाव तालुक्यासह इतर जिल्ह्यातील सुमारे दहा ते पंधरा हजार लोक या तीन दिवस चालणाऱ्या सोहळ्यामध्ये संत महंत भाविक भक्त सहभागी होतात. किशोर महाराज भिसे व डॉक्टर अरुणा भिसे यांनी या पालखी सोहळ्याची मोलाची माहिती देताना म्हटलंय की या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने विश्वासानंद बाबांच्या समाधीवर भाविक भक्त नतमस्तक होऊन कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. किशोर महाराज भिसे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता होऊन महाप्रसाद घेऊन सोहळा कांबी गावाकडे मार्गस्थ होतो.
सद्गुरू विश्वासानंद महाराज हे मूळचे कांबीचे, परंतु त्यांचे जे सद्गुरू होते ते शंकरानंद आणि शंकरानंदांचे गुरु ब्रह्मानंद हे या पिंपरी या गावात या ठिकाणी आपल्या शेजारी जो मठ आहे त्या ठिकाणी समाधीस्थ झालेले आहेत. आणि त्यानंतर साधारण पंचवीस ते तीस वर्षानंतर विश्वासानंद महाराजांनी देखील या ठिकाणी दक्षिण वेशीच्या बाहेर आपला समाधी घेतली होती आणि ती समाधी संजीवन समाधी आहे. त्यामुळे त्या समाधीचे जे काय अनुभव असतात त्या भाविक भक्तांना येतात आणि त्यातून वर्ष दरवर्षी या सोहळ्यातील भक्तांची संख्या वाढतच आहे. या ठिकाणी काल सकाळी या सोहळ्याच्या स्वागतासाठी राजस्थानचे राज्यपाल श्री हरिभाऊ नाना बागडे आणि या विधानसभेचे आमदार विलासबापू भुमरे हे देखील या स्वा सोहळ्याच्या स्वागतासाठी इथे आले होते.
जामखेड शहरापासून दोन किलोमीटर अंतरावरील साकत फाट्याजवळील महिलेच्या घरावर एका महिलेसह सात ते आठ दरोडखोरांनी चाकूचा धाक दाखवून दरोडा टाकला होता. या दरोड्यात घरातील आठ तोळे सोने व सतरा हजार रुपयांचे रोख एकूण तीन लाख बावीस हजार सातशे पन्नास रुपयांचा ऐवज दरोडखोरांनी लंपास केला होता. यानंतर तीन दिवसात या दरोडखोरांचा तपास लावून सात आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. तसेच आरोपीकडून सतरा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. हे सर्व आरोपी तेरखेडा कळंब वाशी या तालुक्यातील जिल्हा धाराशिव येथील असल्याचं तपासात उघड झालं आहे. ताब्यातील या आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी जामखेड पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव या करीत आहेत. अहिल्यानगर पुणे महामार्गावर बाजूपट्ट्या खचणे, रोड मार्किंग नसणे, धोकादायक वळणे, दिशादर्शक फलक नसणे अशा विविध कारणांमुळे वारंवार अपघात होत असतात. अपघातांमुळे अनेकांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे अपघात व जीवितहानी टाळण्यासाठी अहिल्यानगर ते पुणे महामार्गाचे मजबूतीकरण व दुरुस्तीसह नूतनीकरणाचे काम करण्यात यावे अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग भोसले यांच्याकडे केली आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी दिलेल्या निवेदनातून म्हटले आहे की अहिल्यानगर शहरातून विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातून मोठ्या प्रमाणात वाहने पुण्याला जातात. हा चौपदरी रस्ता असून अहिल्यानगर ते शिरूर रस्त्याचे काम किमान पंधरा वर्षांपूर्वी झाले आहे. सदर रस्त्यावर टोल वसुली असतानाही हा रस्ता सुस्थितीत नाहीये. मला निवडून येऊन फक्त शंभर दिवस झाले आहेत. तुम्ही तर पंचेचाळीस वर्ष या तालुक्याचे नेतृत्व केले. स्वतःला जलनायक म्हणून घेता, मग तालुका तहानलेला का ठेवला? पाणी प्रश्न शंभर दिवसातच निर्माण झाला का, असा परखड सवाल आमदार अमोल खताळ यांनी माजी आमदार थोरात यांना केला आहे. पराभवाच्या छायेतून अद्यापही बाहेर न आलेल्या स्वयंघोषित नेत्यांना आता कार्यकर्त्यांच्या बैठकीत सुद्धा स्वतःचे अपयश सांगण्याची वेळ आल्याचा टोलाही त्यांनी लगावला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथे एकोणऐंशी वयाच्या वृद्ध महिलेस कोयत्याचा धाक दाखवून तसेच मारहाण करून सुमारे चोवीस तोळे सोन्याचे दागिने तसेच साठ हजार रुपये रोख असा पंधरा ते सोळा लाख रुपयांचा ऐवज अज्ञात दरोडखोरांनी लुटून नेलाय. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात दरोडखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथे मुंबई येथे नगर रचना विभागात अधिकारी असलेले जितेंद्र भोपळे हे मुंबईत राहत होते. त्यांच्या वस्तीवर त्यांच्या मातोश्री विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे ह्या एकट्या राहत होत्या. शुक्रवारी मध्यरात्री सर्व दरवाजे लावून अठ्ठावीस मार्च रोजी रात्री झोप येत नसल्याने त्या जाग्या होत्या. रात्री एक वाजेच्या सुमारास बेडरूमच्या दरवाजाची कडी तोडून सहा दरोडखोर घरामध्ये आले आणि त्यांनी हिंदीमध्ये पैसे व दागिन्यांची मागणी केली. तसेच शांत रहा असे म्हणून तिघांनी वृद्ध महिलेस तोंड दाबून ठेवले व त्यांना कोयत्याचा धाक दाखवून मारहाण केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा,
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय, तर कांद्याच्या चार हजार त्र्याण्णव गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर एकला दोन हजार दोनशे ते दोन हजार आठशे रुपये भाव मिळालाय. कांदा नंबर दोनला एक हजार चारशे ते दोन हजार एकशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे. तर कांदा नंबर तीनला आठशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये, तर गोलटी कांद्याला एक हजार सहाशे ते दोन हजार शंभर रुपये आणि जोड कांद्याला चारशे ते आठशे रुपये भाव मिळाला आहे.
बीडहून जामखेडकडे येत असलेले चारचाकी वाहन चालकाचा ताबा सुटल्याने रविवारी बीड रोडवरील सुराणा पेट्रोल पंपाजवळ पलटी होऊन झालेल्या अपघातातील तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. कारने तीन पलट्या मारल्यात. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट येथील चार जण पुणे येथे नोकरीच्या कामानिमित्त कारने चालले होते. त्यांची गाडी सुराणा पेट्रोल पंपाजवळ आली असता चालकाचे नियंत्रण सुटून अपघात झाला आहे. नगर पाथर्डी रस्त्याच्या मध्यापासून दहा मीटर पर्यंतचे असलेले अतिक्रमण तात्काळ काढून घेण्याचे आदेश राष्ट्रीय महामार्ग विभागाने सर्व व्यावसायिकांना तोंडी स्वरूपात दिल्यानंतर जवळपास सर्वच व्यावसायिकांनी अतिक्रमण स्वतःहून काढून घेत प्रशासनाला सहकार्य केले आहे. नगर पाथर्डी रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर करंजी येथील बस स्थानक परिसरामध्ये तत्कालीन सार्वजनिक बांधकाम विभागाचे हरिभाऊ कारखेले यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली होती. पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जवळा येथील किसनराव रासकर तसेच उपसभापतीपदी पठारवाडी येथील किसन सुपेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बाजार समितीवर खासदार निलेश लंके यांची निर्विवाद वर्चस्व असून सभापती उपसभापती पदासाठी लंके समर्थक संचालकांमध्ये स्पर्धा होती. मात्र खासदार लंके सांगतील तोच पदाधिकारी हा फॉर्म्युला असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी पंचायत समिती सदस्य किसनराव रासकर यांनी सभापती पदाची संधी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते व पठारवाडी गावाचे माजी सरपंच किसन रासकर यांना उपसभापतीपदी संधी मिळाली आहे. संगमनेर तालुक्यातील जोर्वे ग्रामपंचायतीने दिनांक तीन रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. ही ग्रामसभा आश्वी येथे प्रस्तावित असलेल्या अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भात होती. या विषयावरून ग्रामसभेत चांगलाच कलगीतुरा बघावयास मिळाला आहे. अखेर ही ग्रामसभा नेहमीप्रमाणे वदळीची ठरली आहे. थोरात गटाने अप्पर तहसील कार्यालयास विरोध म्हणून ठराव मांडला. त्यास बहुतांश ग्रामस्थांनी विरोध करून अप्पर तहसील कार्यालय झालेच पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांना ठेवीस धरून अप्पर तहसील कार्यालयाचा विरोध करणाऱ्यांचा जाहीर निषेध करून आश्वी येथे प्रस्तावित असलेले अप्पर तहसील कार्यालय जोरवेमध्ये करण्याची मागणी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.